नाशिक पूर्व विधानसभा मतदारसंघात राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाकडून इच्छुक उमेदवार आणि आंतरराष्ट्रीय कीर्तीचे कामगार नेते जगदीश गोडसे व मित्रपरिवारांच्या वतीने या मेळाव्यात गोडसे यांचे कर्तृत्व, समाजसेवा आणि कामगार हितासाठी त्यांनी केलेल्या कार्याचे जोरदार कौतुक करण्यात आले. उपस्थितांनी एकत्रितपणे गोडसे यांना उमेदवारी द्यावी असा ठाम निर्धार व्यक्त करताना विधानसभेत त्यांचे प्रतिनिधित्व मतदारसंघासाठी अत्यंत महत्त्वाचे ठरेल असा विश्वास व्यक्त केला. मेळाव्यात उपस्थित असलेल्या समर्थकांनी एकत्रितपणे गोडसे यांचे कर्तृत्व, हुशारी आणि समाजसेवेतील योगदानाचे कौतुक केले. गोडसे यांनी कामगारांच्या समस्या सोडवण्याबाबत केलेले प्रयत्न आणि त्यांची अभ्यासू वृत्ती याचा उल्लेख करत ते विधानसभेत प्रतिनिधित्व करणे अत्यंत महत्त्वाचे असल्याचे मत उपस्थितांनी व्यक्त केले. त्यांच्या त्यांच्या नेतृत्वाखाली शेतकरी, कामगार आणि सर्वसामान्य नागरिकांचे प्रश्न सोडवले जातील असा विश्वास यावेळी मेळाव्यात दिसून आला. मेळाव्यातील महाविकास आघाडीच्या नेत्यांनी जगदीश गोडसे यांच्या नेतृत्वाखाली आपण नाशिक पूर्व मतदारसंघाचे विकासाचे स्वप्न साकार करू शकतो. त्यांचा अनुभवाचा आणि कर्तृत्वाचा लाभ विधानसभेत झाल्यास अनेक समस्यांचे निराकरण होईल. यावेळी महाविकास आघाडीतील नेत्यांनी देखील गोडसे यांना पूर्ण पाठिंबा दर्शवत त्यांना विधानसभेत पाठवण्याचे आवाहन केले. गोडसे यांचे सर्वसामान्यांशी असलेले जवळचे संबंध, त्यांची प्रामाणिकता आणि कामगारांच्या हक्कासाठी लढण्याची तयारी यामुळे ते नाशिक पूर्व मतदारसंघासाठी योग्य उमेदवार ठरतात असे मत स्नेहमेळाव्यातील अनेकांनी मांडले.
सहकार्यांकडनं आम्हाला खूप अपेक्षा आहे तर तुम्ही प्रत्येक ठिकाणी तुमची चांगली ओळख आहे. इतर सर्वजण आज अडीच तीन हजार सर्व मित्र परिवार, कार्यकर्ते आणि नातेवाईक या ठिकाणी जमलेले आहेत. जर प्रत्येकाने जर ठरवलं तर या ठिकाणी पंचवटी भागामध्ये सर्वांनी जायचं. प्रत्येक दिवशी जर फक्त दोनच तास जर दिले तर मला असं वाटतं Nashik रोड आणि पंचवटीचा हा विभाग आहे सगळं आपण त्या ठिकाणी पिटून जर काढला तर मला असं वाटतं जगदीश भाऊ विधानसभेमध्ये गेल्याशिवाय राहणार नाही, ही काळा दगडावरची रेष. आणि म्हणून एवढ्या मोठ्या संख्येने तुम्ही इथं जमला. धनशक्ती विरुद्ध जनशक्ती लढाई राहणार आणि मला खात्री आहे आज ही जनशक्ती या ठिकाणी जमा झालेली आहे. ही जनशक्ती पूर्व मतदारसंघामध्ये या ठिकाणी पुढे येईल आणि जगदीश भाऊ गोडसेला नक्कीच त्या ठिकाणी मोठे आशीर्वाद देतील. आणि चंद्र शरदचंद्रजी पवार साहेबांचं एक नेतृत्व, एक तरुण नेतृत्व त्या पक्षाला त्या ठिकाणी नक्कीच मिळेल. जगदीश भाऊंच्या माध्यमातून मला सांगावं असं वाटतं, त्यांचं वीस टक्के राजकारण राहिलं, ऐंशी टक्के समाजकारण करणारे व्यक्तिमत्व आहे. या दोन्ही कारखान्यामध्ये असेल त्या कारखान्याचा कायापालट या ठिकाणी करून दिलेला आहे, कामगारांसाठी न्याय मिळवून दिलेला आहे. त्याच पद्धतीनं त्यांनी पूर्व पूर्व मतदारसंघातून जर विधानसभेमध्ये ते जर गेले तर शेतकरी, कष्टकरी, कामगार वर्ग, व्यापारी वर्ग यांना सगळ्यांना सहकार्य केल्याशिवाय ते स्वस्थ बसणार नाही, ही मला खात्री आहे. आणि म्हणून जगदीश भाऊंच्या रूपाने जर विधानसभेमध्ये जर ही ही व्यक्ती जर गेली तर त्याला कायद्याचं ज्ञान आहे, त्यांना चांगलं चांगलं वक्तृत्व आहे आणि दिल्लीपर्यंत सेक्रेटरी लेवल असेल, मंत्री असेल, सगळ्यांशी बोलणं कसं केलं पाहिजे हे सर्व त्यांना ज्ञान आहे. पाच ते सहा देशांमध्ये त्यांचा दौरा झालेला आहे. आंतरराष्ट्रीय पातळीवर कामगार चळवळीचं तर त्यांनी नेतृत्व केलेलं आहे. असं नेतृत्व जर या मतदारसंघातून जर आपण उभं केलं, त्यांना जर विधानसभेमध्ये जर पाठवलं तर मला खात्री आहे या पूर्व मतदारसंघाचा कायापालट झाल्याशिवाय या ठिकाणी राहणार नाही. सगळ्या पक्षाच्या वतीने त्यांना पाठिंबा दिलेला आहे आणि आम्हाला खात्री आहे. आम्ही शरदचंद्रजी पवार साहेबांना सुद्धा गेलो होतो, हा Nashik रोड विभागामध्ये तिकीट द्या. आतापर्यंत पूर्वच्याच आमदार त्या ठिकाणी झाले आहे. मला Nashik रोड करायला विनंती आहे, आपण सुद्धा सगळ्यांनी पेटलं पाहिजे, सगळ्या पक्षांनी पेटलं पाहिजे, त्या भागातलाच आमदार या ठिकाणी झाला पाहिजे, अशी दुर्गात आपण सर्वांनी त्या ठिकाणी बांधली पाहिजे.
आणि अशा या सगळ्या पार्श्वभूमीवर आपल्या पंचवटी पूर्व विधानसभेमध्ये आपला प्रतिनिधी कोण हा प्रश्न तुम्हाला तुमच्या माझ्या समोर या ठिकाणी येऊन टाकलेला आहे. कामगार चळवळीच्या माध्यमातून जगदीश भाऊंनी प्रामाणिकपणाने या चळवळीची सेवा केली. गोरगरिबांच्या मुलांना या ठिकाणी या चळवळीमध्ये आणलं, हाताला काम दिलं, प्रपंचाला लावलं, पोट पाण्याला या ठिकाणी पोट पाण्याची व्यवस्था या ठिकाणी केली. आणि मला आनंद या गोष्टीचा आहे की तुमच्या माझ्या भागातला एक कामगार नेता आज आंतरराष्ट्रीय स्तरावरती या कामगार चळवळीचं नेतृत्व करतोय. ही तुमच्या माझ्या दृष्टिकोनातून अतिशय भूषणावह अशी गोष्ट म्हणावी लागेल. मंडलिक साहेब या ठिकाणी भाषण करत होते. स्वर्गीय यशवंतरावजी चव्हाण साहेबांनी या लोकसभा मतदारसंघाचं नेतृत्व या जिल्ह्यामध्ये केलं. आपण बिनविरोधपणाने यशवंतरावजी चव्हाण साहेबांना या ठिकाणी देशाचे संरक्षण मंत्री म्हणून, देशाचे उपपंतप्रधान म्हणून या ठिकाणी पाठवलं. मधल्या काळामध्ये आदरणीय त्यांचे मानसपुत्र शरदचंद्रजी पवार साहेब या देशाचे संरक्षण मंत्री झाले. आणि या Nashik जिल्ह्याला खऱ्या अर्थानं एच एल असेल, प्रेस असेल, याच्या माध्यमातून या ठिकाणी या दोनही नेत्यांनी आपलं आरोग्य विद्यापीठ असेल, आपलं मुक्त विद्यापीठ असेल, याच्या माध्यमातून या जिल्ह्याला काही ना काही देण्याचा प्रयत्न या नेत्यांनी या ठिकाणी केलेला.
सन्माननीय जगदीश भाऊ गोडसे, मित्र परिवाराचे सर्वच मान्यवर, आमचे राष्ट्र हा जो सुसंवाद स्नेही मेळावा आहे. जगदीश भाऊंचा काल फोन आला, राष्ट्रवादीचे शरदचंद्र पवारांचे जे नेते आहेत किंवा कार्यकर्ते आहेत त्यांच्या समोर हे सुसंवाद यात्रा झालं पाहिजे. त्यानिमित्ताने आज विधानसभा आणि दोन्ही विभागाचे अध्यक्ष इथे उपस्थित आहेत. शरदचंद्र पवार साहेबांचे अतिशय चहिते जगदीश भाऊ गोडसे, तुम्ही फेसबुक, ट्विटर आणि याच्यात बघत असाल ते जगदीश भाऊ गोडसे आमच्या पेक्षा जवळ आहे तुम्ही पवार साहेबांना, म्हणून तिकिटाच्या मला तरी काही वाटत नाही असा काही विषय आहे. विधानसभाचे जेवढे पदाधिकारी आहेत तुमचे पंचवटीचे, ते तुमच्या सोबतच आहे. पक्षाचा जो कोणी उमेदवार असेल त्याच्यासोबत राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार पूर्ण महाविकास आघाडी सोबतच राहील. परंतु जगदीश भाऊ गोडसेंच्या बद्दल जर बोलायचे ठरलं तर फार कमी वेळेत राष्ट्रवादी ते Nashik पासून तर दिल्लीपर्यंत सगळ्यांचे मित्र झाले. हे खूप जवळ आणि खूप लवकर जवळीक साधतात असे त्यांना, म्हणून आम्ही राष्ट्रवादीचे जे काही नेते त्यांना एक उपमा दिलेले आहे गुरु म्हणून, जगदीश भाऊंना गुरु म्हणतात राष्ट्रवादी. तिकीट तर नाही म्हणणार मी, कारण मी एक सरचिटणीस म्हणून नक्की तुमच्या Nashik शहराच्या वतीने तुम्हाला शुभेच्छा देईल. परंतु वरती जे काय आहे, पवार साहेब आहे, आदरणीय जयंत पाटील साहेब आहेत, हे आमदारकीच्या विषय नगरसेवकाच्या राहिलं असतं तर आपण इथे बोललो असतो.
जे आहे ते स्पष्ट, आमचं धोरण स्पष्ट आहे, आमचा विचार स्पष्ट आहे की बीजेपीला पाडायचं नव्हे तर गाडायचं आहे. कारण खऱ्या अर्थाने ही या महाराष्ट्र राज्याची आता गरज झाली आहे. ज्या पद्धतीने या बीजेपी सरकार हे घाणेरडं राजकारण या महाराष्ट्रामध्ये करते, ज्या पद्धतीने प्रत्येकाला संपवण्याचं काम या सरकारमध्ये चाललंय, ज्या पद्धतीने बेरोजगार आज रस्त्यावर फिरतोय, बेरोजगाराच्या हाताला काम नाही, इथं बरेच कामगार नेते बोलताय, परंतु प्रत्येक कामगाराच्या हातात काम तरी आहे, परंतु खऱ्या अर्थानं बेरोजगारांबद्दल बोललं पाहिजे, बेरोजगारांसाठी खऱ्या अर्थानं पुढे आलं पाहिजे. आणि बेरोजगारांसाठी पुढे आणारा, पुढे येणारा नेता म्हणजे सध्या जगदीश भाऊ गोडसे हे नाव खऱ्या अर्थानं प्रामुख्याने पुढे येत आहे. जगदीश भाऊ खरं तर.
राज्यामध्ये सत्ता परिवर्तन का करायचंय तर राज्य अतिशय संकटातून त्या ठिकाणी जात आहे. युवकांच्या हाताला काम नाही, शेतकरी त्रस्त आहे. आपल्याला असं वाटतं की त्या ठिकाणी जे लोक व्यवसाय करतायत, जे लोक उद्योग करतायत, ते सुद्धा त्या ठिकाणी या सरकारला त्रस्त आहे. आज जे महाराष्ट्र ऐंशीच्या दशकात, नव्वदच्या दशकात, दोन हजारच्या दशकात संपूर्ण भारतामध्ये उद्योग क्षेत्रामध्ये एक नंबरला होतं, आज ते पिछाडीवर त्या ठिकाणी आहे. आणि म्हणून त्या ठिकाणी कामगार क्षेत्रातल्या व्यक्तींनी सक्रिय राजकारणामध्ये यावं ही भूमिका त्या ठिकाणी मांडलेली आहे. कालच महाराष्ट्र राज्याची जी कृती समिती आहे त्या समितीची मीटिंग सर्व प्रमुख नेत्यांबरोबर त्या ठिकाणी येत्या दोन तीन दिवसामध्ये, मग त्यामध्ये सन्माननीय उद्धवसाहेब ठाकरे, सन्माननीय नानासाहेब पटोले आणि शरदचंद्र पवार साहेब त्या ठिकाणी हे सर्व जिल्हा कृती समिती जी महाराष्ट्राची आहे, महाराष्ट्र कृती समिती, ती त्यांना भेटणार आहे. आणि हिंद मजदूर सभेकडून नाशिक पूर्वमधून आमच्या हिंद मजदूर सभेचे जगदीश गोडसे यांना उमेदवारी द्यावी हा ठराव एच एम एस त्या ठिकाणी दिलेला आहे. आणि म्हणून त्या ठिकाणी जिल्हा स्तरावर सुद्धा, कारण आपण कामगार क्षेत्रापुरतं मर्यादित काम करत होतो, जर भविष्यात आपल्याला जर उमेदवारी करायची असेल तर या तिन्ही पक्षांची ताकद सुद्धा आपल्या बरोबर पाहिजे. आणि म्हणून हे सर्व या ठिकाणचे स्थानिक नेतृत्व असेल, जिल्हा नेतृत्व असेल, हे सुद्धा आपल्याला सहकार्य करायला तयार आहे. उमेदवारी कोणाला मिळेल, मतदारसंघ कोणाला सुटेल हा जरी नंतरचा भाग असला, पण आपण कामगार म्हणून जर आपल्याला उमेदवारी पाहिजे असेल, मी जर त्या ठिकाणी विधानसभेमध्ये कामगारांचा आवाज बुलंद करण्याकरता आपल्याला वाटतं गेलं पाहिजे, आपल्या पुढच्या पिढीच्या हाताला कामं मिळाली पाहिजे, महिलांचं संरक्षण त्या ठिकाणी झालं पाहिजे, त्यांच्या हाताला कामं मिळाली पाहिजे, तर आपल्याला एक जबाबदारी पार पाडावी लागेल. आपण इथं बसलेले आता माझ्या समोर आणि त्या बाजूला जर धरलं तर दोन एक हजार कामगार बांधव, अडीच एक हजार कामगार बांधव या ठिकाणी उपस्थित आहेत. प्रत्येकाला माझी ही कळकळीची विनंती आहे का प्रत्येकाने जर पंचवटी विभागामध्ये आणि Nashik रोड विभागामध्ये फक्त एक जणांनी फक्त अकरा घरं किती प्रत्येक जणांनी अकरा घरं पंचवटी विभागामध्ये आणि अकरा घरं Nashik रोड विभागामध्ये, म्हणजे जर प्रत्येकाने एकवीस घरांची जबाबदारी जर घेतली तर आपण ह्या ठिकाणी दोन हजार जण उपस्थित आहे, म्हणजे चौवेचाळीस हजार घरांपर्यंत आपण पोहोचू आणि त्या चौवेचाळीस हजार घरांमध्ये दोन ते अडीच लाख मतदारांपर्यंत आपण पोहोचू शकतो. ही आपली एवढी मोठी ताकद आहे. पण जर आपण फक्त चर्चा करत राहिलो, फक्त त्या ठिकाणी वातावरण चांगलं आहे म्हणून उमेदवारी मागतोय, असं करून चालणार नाही. आपण कामगार क्षेत्रात काम करतो. सगळ्या राजकीय लोकांनी त्या ठिकाणी काय सांगितलं का तुमचा बाहेर सुद्धा संपर्क झाला पाहिजे, सामान्य नागरिकांपर्यंत तुम्ही पोहोचले पाहिजे. मग मी एकटा पोहोचू शकतो का? नाही. मग मला या ठिकाणी अनेक जणांनी त्या ठिकाणी वर्गणी सुद्धा जाहीर केली का इतक्या मोठ्या प्रमाणात रक्कम तुम्हाला जमा करून देतो. आपल्याला पैशाची गरज नाहीये, आपल्याला गरज आहे ही तुमच्या जनशक्तीची गरज आहे. कारण जर पैशावर जर उमेदवार निवडून येत असते तर निलेश लंके खासदार झाले नसते, भगरे सर त्या ठिकाणी खासदार झाले नसते, सन्माननीय राजाभाऊ वाजे खासदार झाले नसते. ते कसे झाले? आपण त्यांच्याकडून काहीतरी घेण्यासारखं आहे. जसं सिन्नरचं उदाहरण दिलं तसं बाजूच्या जिल्ह्यामध्ये त्या ठिकाणी प्रत्येक शिक्षकांनी शंभर शंभर घरं पिंजून काढली, प्रत्येकाच्या घरापर्यंत पोहोचले. का बदल करायचा आहे, का जगदीश गोडसेंना उमेदवारी द्यायची आहे, हे आपण त्यांना पटवलं पाहिजे, तर त्याचं रूपांतर मतात होईल आणि आपलं स्वप्न पूर्ण होईल.
आम्ही त्यांना विजयी करू आणि मतदारसंघाच्या समस्यांना कायमचा पूर्णविराम देऊ, असेही मत प्रदर्शन यावेळी करण्यात आले. Vedhnews साठी प्रतिनिधी, Nashik.